नमस्कार, आप देख रहे हैं डब्ल्यू एच न्यूज जन जन की आवाज़। मैं विजय खौसे। हमारे चैनल को आपने सब्सक्राइब नहीं किया तो तुरंत करें। तो आइए सुनते हैं आज की पत्र परिषद।
आणि तुम्हाला मी आम्ही अवेळी त्रास देतो त्याबद्दल क्षमा प्रार्थी. आज रामनवमी आहे, रामभाऊ भाकरेजींचा वाढदिवस देखील आहे, त्यांना देखील शुभेच्छा. माझ्या ता चुकलेल्या तारखेनुसार माझा मला देखील तुमच्या शुभेच्छा. अकरा एप्रिलची रमजान ईद, चौदा एप्रिलला बाबासाहेबांचा जयंती दिवस आणि आज रामनवमी. ही भारताची खरी संस्कृती आहे आणि ती एक योगायोग म्हणा की सगळा एप्रिल महिन्यामध्ये सगळं जुळून आलेलं आहे. आपण सुरू करूया. आजच्या या पत्रपरिषदेला माजी आमदार आणि अनुसूचित जाती मोर्चाचे महामंत्री आमचे नेते डॉक्टर मिलिंद मानेजी, प्रदेश भाजपाचे प्रवक्ते चंदन गोस्वामीजी, अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेशाचे उपाध्यक्ष आणि पुणे येथील निवासी ॲडव्होकेट अतुल साळवेजी, पुणे शहर अनुसूचित जाती मोर्चाचे उपाध्यक्ष आमचे मित्र संदीप शेंडगेजी, शहर भाजपाचे उपाध्यक्ष कैलाश केवलरामानीजी आणि आमचे मित्र माध्यमांचे सह चंदन भैयांचे सहकारी आणि भाजपातले सहकारी गोपाल नगदियाजी या ठिकाणी पत्रपरिषदेला उपस्थित आहेत. एक अत्यंत महत्त्वाच्या विषयावर आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी खरं तर आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. भारतीय जनता पक्षाने ज्या दिवशी नारा दिला की अब की बार चार सौ पार, फिर से एक बार मोदी सरकार, दुर्दैवानं जे काही परसेप्शन आहे आणि दुर्दैवाने जे नॅरेटिव्ह सेटिंगचे प्रकार आहेत की जर भाजपाने म्हणलं अब की बार चार सौ पार, तर काँग्रेस आणि घटक दलांचं म्हणणं असतं की यांना चारशे जागा का पाहिजेत, तर यांना संविधान बदलायचं आहे. भारतीय जनता पक्षावर सातत्याने हा आरोप होत आला की भारतीय जनता पक्षाची नेतृत्वातील मंडळी ही संविधान बदलण्यासाठी निघालेली आहे. हे अत्यंत खोडसाळपणाचं वृत्त आहे, अत्यंत चुकीचं आहे. याचा मी स्पष्ट आणि तीव्र शब्दात निषेध आणि धिक्कार करतो आणि आपल्याला सांगू इच्छितो की स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षात जेवढे वेळा काँग्रेस आणि काँग्रेसच्या धुरीणांच्या नेतृत्वातली सरकार आली, त्यांनी जेवढ्या वेळा संविधानाचे लचके तोडले, संविधानामध्ये अशा अशाही पद्धतीच्या दुरुस्त्या मांडल्या की ज्या संविधानाच्या बेसिक स्ट्रक्चरला, मूळ गाभ्याला, तत्वाला, इथिक्सला, आत्म्याला धक्का पोचवणाऱ्या होत्या आणि तरी देखील दुर्दैवानं या देशातल्या लोकांनी ते सहन केलं. पण भारतीय जनता पक्षाचं सरकार आल्यानंतर आणि विशेषत्वाने मोदीजींच्या नेतृत्वामध्ये दोन हजार चौदा मध्ये भाजपचं सरकार रूढ झाल्यावर आणि आज दोन हजार चोवीस मध्ये जेव्हा कुठेही विरोधी पक्ष दिसत नसताना मोदीजींचं सरकार पुन्हा तिसऱ्यांदा या देशात येऊ घातलेलं आहे, अशा परिस्थितीमध्ये भारतीय जनता पक्षावर अशा पद्धतीचा आरोप ठेवणे की भाजप संविधान मोडायला निघालेलं आहे, संवैधानिक व्यवस्था मोडीत काढायला निघालेला आहे, हे अत्यंत चुकीचं आहे. राज्यघटना कोणीही मोडू शकत नाही हे सगळ्यांना माहिती आहे, कारण संवैधानिक व्यवस्थेमध्ये तशा कोणत्याही पद्धतीची तरतूद नाही. कितीही कोणत्याही पद्धतीची मेजॉरिटी आली तरी देखील या देशामध्ये जी संवैधानिक व्यवस्था आहे ती तीन खांबावर आधारित आहे. संसद ही कायदे करणारी संस्था असली, कायदेपालिका असली, कायदे तयार करणारी संस्था असली तरी ती सर्वोच्च नाही. तिच्या मदतीला कार्यपालिका आणि न्यायपालिका आहे. पण तुम्हाला मी निदर्शनास आणून देऊ इच्छितो की बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीने तत्कालीन प्रधानमंत्री इंदिरा गांधी यांनी या गोष्टीची नेहमी चर्चा होते की प्रास्ताविकेमध्ये देखील त्यांनी दुरुस्ती केली, पण निव्वळ प्रास्ताविकेमध्ये त्यांनी दुरुस्ती केली असंच नाही, म्हणजे मूळ गाभ्याला हात लावण्याचा प्रयत्न केला निव्वळ एवढंच नाही, तर कोणत्याही न्यायालयाला कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंटला रिव्ह्यू करण्याचे देखील अधिकार नाहीत, अशा पद्धतीचं देखील घटना दुरुस्ती, ते मी पुन्हा सांगतो की कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंटला रिव्ह्यू करण्याचे अधिकार नाहीत न्यायालयाला. अशा पद्धतीची घटना दुरुस्ती बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीने इंदिरा गांधींनी केली. इंदिरा गांधींनी याच बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीमध्ये प्रास्ताविकेमध्ये बदल केला. हे लक्षात घ्या की ज्या गोष्टी कालपर्यंत सायलेंट फीचर्स होत्या, म्हणजे ज्याला आपण बेसिक स्ट्रक्चर म्हणतो आणि न्यायालयाने वारंवार सांगितलेलं आहे, मग ते गोलकनाथ विरुद्ध गोलकनाथचं प्रकरण असेल किंवा मग त्यानंतर चाललेलं केशवानंदी भारतीचं प्रकरण असेल, याच्यामध्ये स्पष्ट शब्दात न्यायालयानं आपलं कॉन्स्टिट्युशनल बेंच जी सात जणांची होती त्याच्यामध्ये हा निवाडा स्पष्ट शब्दात मांडला की कोणी आलं कसंही असलं तरी देखील संविधानाच्या बेसिक स्ट्रक्चरला बदलता येणार नाही, हात लावता येणार नाही. हे वारंवार सांगितल्यानंतर देखील पुन्हा दुर्दैवानं या सार्वत्रिक निवडणुकांना सामोरं जाताना भारतीय जनता पक्षावर अशा पद्धतीचे आरोप होतात, हे अत्यंत दुर्दैवी आहे. मी जसं सुरुवात करताना सांगितलं की नॅरेटिव्ह सेटिंगची लढाई आहे. आम्ही जर म्हणलं की आम्ही आता चारशे पार जिंकू, ती यासाठी की दोन हजार सत्तेचाळीस मध्ये जे विकसित भारताचं स्वप्न जे मोदीजींनी पाहिलं, जे गडकरीजींनी पाहिलं, जे देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी पाहिलं, किंवा जे स्वप्न या देशातल्या सर्वसामान्य माणसाचं आहे ते स्वप्न अधोरेखित करताना, ते स्वप्न जगण्यासाठी म्हणून भारतीय जनता पक्षाला या पद्धतीचं स्पष्ट बहुमत पाहिजे. आणि भारतीय जनता पक्ष ज्या पद्धतीनं मागच्या दहा वर्षात या देशातल्या सर्वसामान्य लोकांच्यासाठी लढलेला आहे, ज्या पद्धतीनं त्यांनी समाजाभिमुख, लोकाभिमुख विकासाची कामं केलेली आहेत, ज्या पद्धतीनं आम्ही सुधारणावादी राहिलेलो आहे, जे घटनेचं तीनशे सत्तर व कलम परमपूज्य बाबासाहेबांनी अस्थायी स्वरूपामध्ये संविधानामध्ये मेन्शन केलं होतं ते देखील अस्थायी होतं, त्याच्यावर चर्चा व्हाव्या आणि काळाच्या ओघात ते संपवल्या जावं असं असताना काँग्रेस मागच्या आपल्या स्वातंत्र्योत्तर साठ वर्षाच्या कार्यकाळामध्ये करू शकले नाही जे मोदीजींनी करून दाखवलं. तुम्हाला माहिती असेल की स्वातंत्र्यापूर्वी काश्मीरचे राजे महाराजा हरिसिंग होते. मग असं काय घडलं मधल्या दरम्यानच्या काळामध्ये की एकही काश्मीरी पंडित देखील काश्मीरमध्ये राहू शकला नाही.
म्हणजे संविधानाचा किंवा संवैधानिक कलमांचा आपल्या प्रपोगंडासाठी आधार घेत ज्या काँग्रेसनी आयुष्यभर काम केलं, ज्या काँग्रेसच्या नेत्यांनी या देशातल्या दलितांना, या देशातल्या मुस्लिमांना आपल्या वोट बँकेसाठी वेठीस धरलं आणि ज्या देशाला विकासापासून फार लांब नेलं, त्याच काँग्रेसच्या नेत्यांवर विश्वास ठेवण्याची निश्चितच ही वेळ नाही. त्यामुळं आज मी, आम्ही सगळे आपल्या माध्यमातून नागपूर शहरच निवड नव्हे, राज्यच नव्हे, तर देशभरातल्या जनतेला आव्हान करतो की अशा प्रलोभनांना किंवा अशा चुकीच्या समजांना किंवा नॅरेटिव्ह सेट करत राजकारण करत असलेल्या अशा मंडळींच्या विषयांना बळी न पडता सदसद विवेक बुद्धीने विचार करत जे काही सुज्ञ आहेत, शिक्षित आहेत, अशा सगळ्या लोकांनी प्रत्येक गोष्टीचा अभ्यास करत भारतीय जनता पक्षाच्या विकासाच्या दृष्टीवर विश्वास ठेवावा आणि या निवडणुकीत तशा पद्धतीचा निर्णय घेऊन मतदान करावं, अशी एकमेव विनंती करण्यासाठी आम्ही आपल्या पुढे आलेलो आहे.
असं म्हणजे दोन हजार चौदा नंतर असं बोललं जातं, आता दोन हजार चोवीस ची निवडणूक आहे की संविधान भारतीय जनता पक्षाने आर एस एसने तयार केला आणि दोन हजार चोवीस मध्ये जर सत्तेत आले तर त्यात बदल होऊ शकतो आणि त्यांचा जो संविधान आहे तो तयार आहे असं बोललं जातं, विरोधकांतर्फे बोललं जातं. यावर तुमचं काय?
हे बघा, तेच म्हणलं मी, ही सगळी नॅरेटिव्ह सेटिंगची लढाई आहे. त्याचं उत्तर एकच आहे, मी जे फार सुरुवातीला सांगितलं की जर आम्ही आज हे म्हणलं, उद्या विरोधक त्याचा कोणत्या पद्धतीनं उलटवतील, त्याचा कसा बाऊ करतील, अशाच पद्धतीचं राजकारण विरोधी पक्ष करत आलेला आहे. जर त्यांच्यामध्ये हिंमत असेल किंवा होती तर काँग्रेसनं मागच्या पन्नास पंचावन्न वर्षाच्या त्यांच्या सत्ता काळामध्ये काय कामं केली, काय निर्णय घेतले, कोणत्या पद्धतीचा विकास साधला, कोणत्या पद्धतीची समाजमन सांधली, त्याच्याबद्दल त्यांनी बोलायला पाहिजे होतं. आणि भारतीय जनता पक्षानं काय चुकीचं केलं ते अधोरेखित करत आपला शब्द किंवा आपली बाजू जनतेपुढे नेणं अपेक्षित होतं, परंतु त्यांच्याकडे नाही आहे. आणि दुर्दैवानं या देशातला एकशे चाळीस करोडची जनता आहे, त्यातला अनेक पार्ट पोर्शन हा जरा भावनात्मकदृष्ट्या वाहत जाणार असल्यामुळं अशा पद्धतीच्या भावना निर्माण करायच्या आणि जनमत भडकवत ठेवायचं हाच धंदा विरोधी पक्षांचा आहे, ते करतायत. अशा पद्धतीचं कोणतंही राजकारण भारतीय जनता पक्ष करत नाही किंवा भारतीय जनता पक्षाच्या अलाइड कोणत्याही संघटना अशा पद्धतीच्या गोष्टींवर विश्वास ठेवत नाही. आम्ही मागच्या दहा वर्षाच्या कार्यकाळामध्ये किती संवैधानिक दुरुस्त्या केल्या, आणि त्या कोणत्या गोष्टीसाठी केल्या हे देखील आम्ही दाखवण्यास तयार आहोत. हे सर्वविदित आहे, ओपन डॉक्युमेंट आहे, त्याचा तुम्ही स्वतः अभ्यास करा. आणि काँग्रेसच्या काळामध्ये ज्या जवळपास ऐंशीच्या जवळपास एकोणऐंशीच्या घटना दुरुस्त्या करण्यात आल्या त्या नेमक्या कोणत्या होत्या त्याचा देखील जर तुम्ही अभ्यास केला तुलनात्मक तुलनात्मक दृष्ट्या तर सत्य तुम्हाला कळेल. मला सांगण्याची गरज पडणार नाही, कारण ते ऑलरेडी ओपन डॉक्युमेंट आहे.
मेश्राम साहेब मेश्राम साहेब संविधानाच्या मुद्द्यामुळे भाजप ही घाबरलेली दिसून येत आहे. असं असताना मोदीजींनी एक संकल्प पत्र आणलेलं आहे. त्या संकल्प पत्रामध्ये संविधान बदलणार नाही अशी मोदीजींनी एक का गॅरंटी दिली नाही?
हे लक्षात घ्या, भारतीय जनता पक्ष सातत्याने निवडणुकीच्या संदर्भाने काम करतो आणि त्यामुळे भारतीय जनता पक्ष कोणत्याही गोष्टीला घाबरत नाही. पण जर चुकीचे समज पेरण्याचा धंदा विरोधी पक्ष करत असेल किंवा काँग्रेसच्या नेतृत्वातली इंडी आघाडी करत असेल तर त्याला उत्तर देणं हे आम्ही आमचं कर्तव्य समजतो. आणि ज्या गोष्टी आम्ही हाती घेतल्याच नाही, जो अजेंडाच नाही किंवा जे शक्यच नाही, जे शक्यच नाही, कोण एक लक्षात नाही, कोणत्याही पद्धतीने ज्या गोष्टी शक्य नाही त्या गोष्टी सांगण्याची गरज निश्चितपणानं सरकारला नाही.
नाही तर संकल्प पत्रामध्ये जर गॅरंटी दिली तर प्रेस घ्यायची गरज पडणार होती. नाही, संकल्प पत्रामध्ये गॅरंटी येईल का हे संविधान बदलणार नाही गॅरंटी देता का?
मला एक सांगा, त्या पद्धतीचा स्वप्नात देखील विचार करू शकत नाही, त्या पद्धतीच्या गोष्टी घडवू शकत नाही. ज्या गोष्टी घडू शकत नाही
मेश्राम साहेब,
गॅरंटी द्यायला काय हरकत आहे संविधान बदलणार नाही म्हणून?
कशासाठी? म्हणजे तुम्ही तुम्ही जर हे म्हणलं तर ते करायचं असं आवश्यक आहे का?
नाही नाही
ज्या गोष्टी शक्य नाहीत, अरे लोक कसा विश्वास ठेवतील?
मग लोक विश्वास कसा ठेवतील तुमच्यावर?
म्हणजे लोकांना विश्वास ठेवायचा आहे, आम्ही आव्हान करण्यासाठी आलेलो आहे.
धर्मपाल मेश्राम भाऊ, मला हे सांगा, तुम्ही प्रेस कॉन्फरन्स घेत आहात आणि निवडणुकीचा वारा आहे, दोन दिवसावर निवडणुका आलेल्या आहे, संविधान बदलणार नाही असं तुम्ही त्या विंगचे असल्यामुळे तुम्ही सांगत आहात, तुम्ही सुद्धा गॅरंटी घेऊ शकता का?
होय, गॅरंटी घेऊन बसलेलो आहे इथे की कोणत्याही पद्धतीच्या संविधानाशी, संविधानाच्या बेसिक स्ट्रक्चरशी कोणत्याही पद्धतीची छेडछाड आज, उद्या किंवा येणाऱ्या भविष्यात कोणीही करू शकणार नाही.
कशा प्रकारे? आणि केली तर तुम्ही काय करता?
करण्याचा प्रश्नच येत नाही.
नाही केली तर तुम्ही काय करता?
एक लक्षात घ्या, करण्याचा प्रश्नच येत नाही.
ते नाही केली तर तुम्ही काय करता?
करण्या जर तरचा प्रश्न येतच नाही.
मग काय
आमच्या नेतृत्वावर आमचा एवढा विश्वास आहे आणि आमचा स्वतःवरही एवढा विश्वास आहे की तुमचा प्रश्नच मला अत्यंत दुर्दैवी आणि हेतू हेतुपूर्वक वाटतो, त्याबद्दल मी आपली क्षमा मागतो.
नाही नाही अजेंड्यावर घ्यायला पाहिजे.
नाही अजेंडा एक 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 म्हणा, आम्ही सगळ्यांची उत्तर देऊ. आम्ही
आपला नारा काय?
अब
म्हणजे मग कमळ कमळ चिन्ह बदललं का?
ठीक आहे, एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या, एक म्हणजे तुम्ही तुमचं उत्तर देऊ की यांचं?
मग मोदी चिन्ह का आणलं? ते घ्यायला
ठीक आहे, समजून घ्या. हे बघा, भारतीय जनता पक्ष हे संघटन आहे आणि ज्यांच्या नेतृत्वात आम्ही सगळे काम करतो ते प्रधानमंत्री आहेत, ते मोदीजी आहेत आणि त्यांच्याच नेतृत्वात आम्ही पुन्हा निवडणुकीला सामोरं जातोय, हे लक्षात घ्या. विरोधी पक्षाकडे प्रधानमंत्री पदाचा उमेदवार आहे का? तुम्ही म्हणू शकता का की काँग्रेसनं आपल्या नेतृत्वाला हा आमचा प्रधानमंत्री पदाचा उमेदवार आहे म्हणून सांगितलं? आम्ही सांगतोय की आमच्या प्रधानमंत्री पदाचे उमेदवार मोदीजी आहेत आणि त्यामुळं पुन्हा पुन्हा आम्ही म्हणतोय की होय, अब की बार चार सौ पार, फिर एक बार मोदी सरकार.
नाही, पण संपूर्ण नागपूर शहरामध्ये मोदी साहेबांचे जे म्हणजे फलक लावण्यात आलेले आहेत, म्हणजे चौरा चौका चौकामध्ये तिथे वेगवेगळ्या वेशभूषामध्ये मोदी साहेब दिसत आहेत, परंतु गडकरी साहेबांचे म्हणजे उमेदवार असताना सुद्धा त्यांचा फोटो, कारण ते विकास पुरुष आहे, पण त्यांचा फोटो का नाही?
हा प्रश्न एक लक्षात घ्या, हा प्रश्नच तुमचा गैरलागू आहे.
मग
मी या प्रश्नाचं उत्तर त्यांच्या प्रश्नात दिलेलं आहे, त्याने सांगितलं ना, तेच सांगतो मी, पुन्हा पुन्हा काय सांगायचं.
नाही, तुम्ही तुम्हाला केला ना प्रश्न नाही, मग म्हणजे गडकरी साहेब हा
गडकरी साहेब विकास पुरुष आहेत. दोन हजार चौदा ते दोन हजार सोळा, दोन हजार चोवीस या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये गडकरी साहेबांनी या नागपूर शहराच्या विकासासाठी, कल्याणासाठी जेवढी, पहिले हे समजून घ्या, शेवटी मतदान जे आहे पहिले नागपूरच्या लोकांनी साहेबांना खासदार करतील तरच बाकीच्या गोष्टी पुढे जातील.
हा म्हणजे नागपूर शहराच्या देशाच्या नाही, अहो पंतप्रधान नितीन गडकरी हे पंतप्रधानाचे चेहरे नाही आहेत का?
आणि त्यामुळं हे बघा, तो ते ते येणारा ते येणारा काळ ठरवेल, ते येणारा काळ ठरवेल, ते येणारा काळ ठरवेल, ते काळ ठरवेल, संसदीय बोर्ड ठरवेल, पक्ष ठरवेल, आमच्या अंतर्गत व्यवस्था आहेत त्यांना ठरवू द्या.
तुम्ही काय त्यांच्या
हे तुमच्या, हे बघा, ज्या गोष्टी तुमच्या ठरवण्यानं चालत नाही, शक्य नाही, त्या माझ्याही ठरवण्यानं चालतील असं आवश्यक नाही. त्यामुळे संसदीय मंडळ आहे, पक्षीय व्यवस्था आहे, त्यांना ठरवू द्या. आणि माझी विनंती आहे, हे लक्षात घ्या, तुम्ही कितीही प्रयत्न केला, एकदम खुलेआम सांगतो कॅमेऱ्यावरती, तुम्ही कितीही प्रयत्न केला की कितीही कोंडीत पकडण्याचा, तरी कोंड्या तोडण्यासाठीच आम्ही इथे बसलेलो आहे. पण एक विनंती आहे, एक विनंती अशी आहे की जे विषय आहेत त्याचं गांभीर्य तुम्ही संपवताय.
गांभीर्य नाही, संविधान बदलणार नाही,
नाही, एक लक्षात घ्या, जे हा म्हणणंच जे आता आता तुम्ही खऱ्या प्रश्नावर आले आहात, म्हणून तुम्ही म्हणून तुम्ही विषयाचं गांभीर्य संपवू नका.
संविधान बदलणार
विषय जो महत्वाचा आहे त्या विषयाच्या संदर्भाने पुढे न्या. तुमचे झाले असतील प्रश्न तर एक मिनिट तुम्ही थांबा, त्यांना बोल द्या, बोला तुमचा विषय.
एक सेकंड.
काय म्हणणार, ज्यांनी सभेमध्ये म्हटलं की आम्ही संविधान बदलणार आहे, अनंत हेगडे.
कोणी कोणी हे बघा, अनंत हेगडे सारख्या व्यक्तींनी ज्या गोष्टी बोललेल्या आहेत त्याची दखल वरिष्ठ नेतृत्वाने घेतलेली आहे. त्यांना ऐकून घ्या जरा, उत्तर ऐकण्याची जरा मानसिकता ठेवा.
आर्ग्युमेंट नाही, आर्ग्युमेंट नाही,
त्याला भारतीय जनता पक्षाने शोकॉज नोटीस दिलेली आहे आणि प्रत्येक गोष्टीचा योग्य निर्णय हा योग्य वेळी घेतला जातो. आपण वाट पाहण्याची सवय लावली पाहिजे.
मेश्राम साहेब नाही, हे तुम्ही हमी हमी जे सांगितलेलं आहात पत्रकार परिषदेत घेत आहात, तुमची गॅरंटी काय? हे बोलले त्या की संविधान बदलणार, तुम्ही गॅरंटी घेतात का?
अरे बाबा, मी पुन्हा तेच विचारतो, तुम्ही गॅरंटी घेतलेली आहे ना?
आर्ग्युमेंट नको, आर्ग्युमेंट नाही.
ही गॅरंटी घेतलेली आहे, मी गॅरंटी घेतलेली आहे, मोदीजींनी गॅरंटी घेतलेली आहे. आणि माझ्यासारख्या, हे बघा, जगातल्या सगळ्यात मोठ्या लोकशाही देशातल्या आणि जगातल्या पहिल्या क्रमांकाच्या पक्षाचे सर्वोच्च नेते असलेले मोदीजी, त्यांनी गॅरंटी घेतलेली आहे. आम्ही सगळी ती गॅरंटी घेण्यासाठीच तुमच्या समक्ष प्रस्तुत झालेलो आहोत. तेव्हा तुम्हाला शक्य असेल तर विश्वास ठेवा आणि नसलाच तर त्याला आमचा इलाज नाही.
ठीक आहे.
मेश्राम साहेब, माझा प्रश्न आहे ती कॉपी जाळण्यात आलेली होती, मोठा उग्र आंदोलन झालेला होता आणि संविधान म्हणलं तर भारताचे एक वर्चस्व आणि सगळ्यात महत्व आहे. प्रधान प्रधानमंत्री आहे त्यांच्यापेक्षा महत्वाचं आहे स्थान आहे.
तुमचा प्रश्न कळलाय, लक्षात घ्या.
एक मिनिट सर, माझा प्रश्न पूर्ण होऊ द्या. संविधानाची जेव्हा बदनामी होते, वारंवार त्याची खिल्ली उडवण्यात येते, तर मग असा एक स्वतंत्र कायदा का नाही काढण्यात आला की जे संविधानाची बदनामी करत त्यांना अंडर स्टेट करून त्यांच्यावर कारवाई करण्यात आलं पाहिजे?
जर तुम्हाला तुम्हाला पहिले तर संविधानाचाच अभ्यास तुम्हाला करण्याची गरज आहे की कोणत्या पद्धतीचे कायदे करावेत, कोणत्या पद्धतीचे कायदे करू नयेत. अरे ज्या परसेप्शनचे, नॅरेटिव्हचे आणि परसेप्शनचे जर कायदे केले असते तर संविधानाचं पुस्तक ज्या एवढं दिसते ते मग या खोलीतही मावलं नसतं.
ते जाळण्यात आलेली होती कॉपी ती आज इलेक्शन.
आता ज्या गोष्टी, ज्या मेंदूंचा इलाजच नाही त्या मेंदूंचा आम्ही काय करू शकतो? आणि प्रश्न जर तुमचा रामलीला मैदानातल्या संविधानाच्या प्रतीच्या जाळण्याचा आहे तो योग्य तुमचा प्रश्न आहे, त्याचं उत्तर समजून घ्या. हे जे काही कुकृत्य ज्या लोकांनी केलेलं आहे त्यांना त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई झालेली आहे, त्यांना शिक्षा देखील करण्यात आलेली आहे आणि ते कस्टडीच्या आतमध्ये देखील आहेत.